राम राम मंडळी, दिशा सेंद्रिय शेतीमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की ही बाग 2 वर्षात कशी तयार झाली आणि ही कशी तयार केली तुम्हाला सगळ्याला माहिती. तर आज मी तुम्हाला अशी माहिती सांगणार आहे की माहिती म्हणजे कसे, जे काय आपल्या शेतकरी बांधवाच्या मनात जे काय प्रश्न असतात की बाबा अण्णा भाऊ आता ही बाग तयार झाली, एवढं मोठं झाड झाले, डोक्याच्या पुढं गेले, 5-5 6-6 फुटाचं झाड झाले, मग ह्याला कल्टार वापरायला पाहिजे का नाही वापरायला पाहिजे? मित्रांनो, कल्टार वापरायच्या अगोदर आपण काय करायला पाहिजे, जे काय कोकणातल्या बाग आहेत, ह्या कोकणातल्या बागा म्हणजे जे काय शेतकरी बांधव पुण्या मुंबईसारख्या ठिकाणी राहतात आणि त्या बागा व्यापाऱ्याला देतात. व्यापाऱ्याला देतात कसं की बाबा ह्या बा हे 2 वर्ष तुमच्याकडे बाग, 3 वर्ष तुमच्याकडे बाग, आम्हाला एवढे पैसे द्या आणि ही बाग तुम्हाला कशी पिकवायची, कशी आणायची हे ते तुमचं तुम्ही ठरवा. मग ते काय करतात, जे काय आपली बाग एखादी बाग 5 लाखाला घेतलेली असली, मग त्या 5 लाखाला जर आपण दिलेली असली तर ते 5 लाख काढण्यासाठी जे काही व्यापारी लोक काय करतात, कल्टारचा अतिवापर करतात आणि त्या बागा लवकर संपतात. मग तशा बागा आपण बघून यायचं की बाबा हे कल्टार वापरलेल्या बागा कशा झाल्यात, त्याचे बागेवर परिणाम किती, त्या वातावरणावर परिणाम किती, जमिनीवर परिणाम किती, आणि ते एक सगळ्यात महत्त्वाचं जे काय कल्टारचे आंबा लोक खातात, हे कल्टारचा आंबा खाल्ल्यावर त्याचे घातक परिणाम किती हे आपल्याला काही दिवसांनी आपल्याला पाहायला भेटते ना, आता आता पाहायला भेटायलेत. मग आपल्याला ते जे परिणाम आपल्याला पाहायचे आपल्या न होण्यासाठी आपल्याला कल्टारचा वापर नाही करायला पाहिजे. आता कल्टार काय करतंय, जे आता तुम्ही म्हणता नाही संशोधन झाले, हे ते संशोधन तर खतावर झालेलं आहे, रासायनिक खतावर, औषधावर जे काय विष वापरतो आपण त्या विषयावर सुद्धा संशोधन झालेलं आहे. मग आपण ते कल्टार वापरायला पाहिजे का, ते विष वापरायला पाहिजे का, नाही वापरायला पाहिजे. मग जे काय त्याचं प्रमाण आहे ह्या प्रमाणाच्या बाहेर कोणत्या गोष्टी जर गेल्या तर त्या सगळ्या लवकर संपुष्टात आणि ह्या निसर्गाच्या सगळ्या विरुद्ध आहेत, ह्या निसर्गाच्या सगळ्या विरुद्ध आहेत. त्याच्यामुळं आपल्याला जे काय वापरायचं, जे काय करायचं हे आपल्याला सदसद्विवेकी बुद्धी आपल्या जाग्यावर ठेवून हे काम करावं लागेल. आता कल्टार काय करतं माहिती का, जे काय आपली बाग आहे ह्या बागेतून जे ओढून ताणून सगळं जे काय घ्यायचं हे सगळं घेतं आहे. आणि त्याच्यामुळं काय ते आपली जे काय पेशी आहेत ह्या बागेच्या पेशी, हार्मोन्स हे सगळं विस्कळीत होऊन जाते आणि ती बाग लवकर संपुष्टात जाते. म्हणजे संपत्ती लवकर संपत्ती. आपण जे काय जीवातून काम केलेलं असते एखाद्या बागेत, ती बाग ही निस्तेज बनती, निस्तेज बनती. आणि आपल्या डोळ्या देखत, मी मुद्दाम शब्द वापरतोय, आपल्या डोळ्या देखत 5 ते 10 वर्षात ती बाग लवकर अशी उद्ध्वस्त झालेली आपल्या पाहायला भेटते. आणि आपल्याला त्याच्या पुढं काय भेटतं माहिती का, फक्त पश्चाताप करण्याची, त्याच्या पलीकडं आपल्याला काहीसुद्धा भेटत नाही. आपल्याला वाटतं एक पैसा भेटते, सगळं होते. हे पैसा आज बघा तुम्ही जे मला म्हणजे वाईट वाटतंय, जे काय खंडणी घेऊन गुन्हे करून ही जी काय प्रॉपर्टी बनित आहेत, एवढी मोठी पैसे हे जे जमीन आहेत, आज त्यांची परिस्थिती काय आहे? आज आपण बघतो कितीतरी असले व्हिडिओ आहेत हे ते आता नवीन नवीन व्हिडिओ पाहायला भेटतात. असे पैसे घेऊन काय केलं आहे, त्यांचे कुटुंबाचं काय झालेलं आहे, ह्या गोष्टी आपल्याला त्या डोळ्यापुढं ठेवून सगळ्या गोष्टी पैशासाठी आणि सगळ्या गोष्टी सगळ्या म्हणजे संपत्तीसाठी नाही कमवायच्या. सगळ्या गोष्टी काही गोष्टी आपण आरोग्यासाठी, पर्यावरणासाठी, निसर्गासाठी, आज जे भूमातेसाठी काहीतरी करा, मला एवढं म्हणायचं आहे. प्रमाणात जे काय हां एखादी बाग असली बाबा निस्तेज असली नाहीतरी इकडं बघा वनस्पतीशास्त्र काय सांगतंय आंब्याचं, जे ही बाग आहे, आंब्याची बाग आहे, त्या बागेला कुठंतरी विश्रांती पाहिजे असते. ही विश्रांती आपल्याला ह्या कल्टारमधून भेटत नाही, तिला विश्रांतीच नावाचं हेच भेटत नाही आपल्या बागेला. आंबा ह्याला आंबा काय सांगतंय की एक वर्षाआड ते हे देणार काय, एक वर्षां ह्या वर्षी आंबा दिला पुढच्या वर्षी देणार नाही. पण निसर्गाने आणखीन त्याच्या पुढं जाऊन आपल्याला एवढी मोठी देणगी दिली. केशर नावाचं झाड आहे, ही जी काय जात आहे का, ही जात दरवर्षी काही ना काही आपल्याला फळं देत राहते. मग एवढं निसर्गाने देऊन आपण त्याच्या विरुद्ध आणखीन जर हवेसापोटी, ठीक आहे आपल्याला स्वार्थ आहे पण किती पाहिजे, त्या प्रमाणात पाहिजे. मग ते कल्टाचा अति वापर केला, दरवर्षी त्याच्याकडून फळझाड घ्यायचं दरवर्षी, ही जी काय सेल असते त्याची ही सगळ्याचे म्हणजे मुळातलं अन्नद्रव्य आपलं संपत आहे. प्रत्येक वर्षी वापरलं, ह्या वर्षी वापरलं मुळात अन्नद्रव्य संपत आहे, पुढच्या वर्षी खोडात येतं, खोडातलं संपत आहे, नंतर फांदीत येतं, फांदीतलं संपत आहे, नंतर पानात येतं आहे. मग राहतंय काय त्या बागेमध्ये, राहतंय काय, हे थोडंसं आपल्या लक्षात यायला पाहिजे. आणि हे सगळ्या गोष्टी लक्षात येऊन डोक्यात आणून तुम्ही लक्ष द्या. आणि त्याच्यानंतर आपल्याला जे काय ह्याचे दुष्परिणाम आहेत का, हे दुष्परिणाम मानवी आरोग्यावर कसे आहेत, लहान मुलावर किती, महिला वर्गावर किती, हे आपल्या लक्षात यायला पाहिजे. हे लक्षात आल्यावर आपण कल्टार वापरायचं आहे नाही वापरायचं आहे हे तुमची तुम्ही ठरवा. आणि त्याच्या अगोदर तुम्हाला सांगतो महत्त्वाचं, बागा बघून या, जे काय कल्टार वापरीत आहेत ना त्यांच्या बागा बघून या आणि जे कल्टार वापरीत नाहीत त्या बागा त्याची तुलना करा आणि त्याच्यानंतर तुम्ही निर्णय घ्या. धन्यवाद. राम राम.